तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. एलिफंटाकडे जाणारी नीलकमल बोट उलटून मोठी दुर्घटना, दुर्घटनेत तेरा जणांचा मृत्यू. महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी महिलांपर्यंत पोहोचणे आवश्यक, महिला आयोग आपल्या दारी कार्यक्रम संपन्न. आणि महिला आयोग अध्यक्षा रुपाली चाकणकर रत्नागिरीत महिला आयोगाच्या कामांबद्दल दिली माहिती. पाहुयात सविस्तर वृत्त. गेटवे ऑफ इंडियाजवळ एक प्रवासी बोट उलटून झालेल्या अपघातात तेरा जणांचा मृत्यू झालाय, तर सत्याहत्तर जणांना वाचवण्यात यश आलंय. अपघातावेळी या बोटीत ऐंशी प्रवासी आणि पाच कर्मचारी होते. घटनास्थळी बचाव कार्य सुरू करण्यात आलं होतं. एलिफंटा येथे जाणारी नीलकमल नावाची फेरी बोट उरण कारंजा येथे बुडाली. घटनेची माहिती मिळताच नौदल, J N P T, coast guard, yellow gate police ठाण्याच्या तीन आणि स्थानिक मच्छीमार बोटींच्या साह्यानं मदत आणि बचाव कार्य सुरू करण्यात आलं. ही बोट प्रवाशांना घेऊन एलिफंटा लेण्यांकडे जात होती, तेव्हा एका स्पीड बोटनं नीलकमल फेरी बोटीला धडक दिली. या अपघातानंतर प्रवासी बोट उलटली. या बोटीची क्षमता एकशे तीस प्रवाशांची होती आणि अपघातावेळी या बोटीत ऐंशी प्रवासी होते अशी माहिती बोट मालकाने दिली आहे. सध्या या बोटीतील उर्वरित सर्व प्रवाशांचे बचाव कार्य पूर्ण झाले. तसेच जी स्पीड बोट या प्रवासी बोटीला धडकली ती नेव्हीची होती असं म्हटलं जात आहे. या बोटीमध्ये लहान मुलं, अनेक कुटुंब होती. एक स्पीड बोट या बोटीच्या आजूबाजूला फिरत होती. याच स्पीड बोटनं येऊन प्रवासी बोटीला धडक दिली होती. मुंबईपासून एलिफंटा हे जवळपास तीस किलोमीटरचं अंतर आहे. यासाठी चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांचा प्रवास करावा लागतो. तीन वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान ही बोट गेटवे ऑफ इंडियावरून सुटली. त्यानंतर पाच ते आठ किलोमीटर आतमध्ये ही बोट गेली होती. तेव्हाच एका स्पीड बोटनं येऊन या बोटीला धडक दिली. ज्या स्पीड बोटनं या बोटीला धडक दिली ती बोट नेव्हीची असल्याचं म्हटलं जात आहे.
बॉडी भी मिला है क्या?
रत्नागिरी जिल्हा नियोजन समिती सभागृहामध्ये आयोजित महिला आयोग आपल्या दारी या कार्यक्रमाअंतर्गत जनसुनावणीवेळी राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी महिलांपर्यंत पोहोचणे आवश्यक असून यासाठीच हा दौरा कार्यक्रम आयोजित करण्यात आला असल्याचं सांगितलं. यावेळी जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग, जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड, निवासी उपजिल्हाधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी, उपजिल्हाधिकारी शुभांगी साठे, जिल्हा महिला आणि बाल विकास अधिकारी अतिश शिंदे, जिल्हा कार्यक्रम अधिकारी श्रीकांत हावळे आदी उपस्थित होते. महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी राज्यात दौरा आयोजित करण्यात आला. या दौऱ्याची सुरुवात रत्नागिरी जिल्ह्यापासून होत आहे असं सांगून राज्य महिला आयोगाकडील अहवालानुसार रत्नागिरी जिल्हा महिलांसाठी अतिशय सुरक्षित आहे असे गौरवोद्गार रुपाली चाकणकर यांनी काढल्यात. जनसुनावणीसाठी आलेल्या तक्रारदारांच्या कौटुंबिक हिंसाचार, बालविवाह, हुंडाबळी यांसारख्या तक्रारींचे निराकरण करून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी महिला आयोग प्रयत्नशील आहे असं देखील त्या म्हणाल्या. जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी जिल्ह्यामध्ये गुन्ह्यांचं प्रमाण कमी आहे, पोलीस विभाग काम करीत असताना महिलांच्या सुरक्षिततेला प्राधान्य दिलं जात आहे. दहा एक्क्याण्णव आणि एकशे बारा या हेल्पलाईनचा वापर महिला करत आहेत, त्याचा नियमित आढावा घेतला जातोय अशी माहिती दिली. जिल्हाधिकारी देवेंदर सिंग यांनी रुपाली चाकणकर यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. कार्यक्रमाचा प्रारंभ दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनाने करण्यात आला. यावेळी मान्यवरांच्या हस्ते महिला आर्थिक विकास महामंडळामार्फत तयार करण्यात आलेल्या सक्षम या पुस्तकाचं प्रकाशन देखील करण्यात आलं. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर या रत्नागिरी जिल्हा दौऱ्यावर आहेत. त्यांनी रत्नागिरी जिल्हा नियोजन समिती सभागृहात आयोजित महिला आयोग आपल्या दारी या कार्यक्रमादरम्यान आयोगाच्या विविध कामांबद्दल माहिती दिली. पाहुयात काय म्हणाल्यात रुपाली चाकणकर.
राज्य महिला आयोग असेल, यांच्या माध्यमातून जवळजवळ ब्याण्णव टक्के केसेस ज्या येतात त्यामध्ये कुठेही गुन्हा नोंद न होता हे कुटुंब एकत्र जोडण्याचं काम या माध्यमातून केलं जातं आणि याचं फार मोठं समाधान मला आहे. यामध्ये एकोणसाठ केसेस दाखल झाल्या, त्याच्यामध्ये छत्तीस केसेसमध्ये समझोता करण्यात आला, म्हणजे या केसेसमध्ये कुठेही गुन्ह्याची नोंद झालेली नाही. पुन्हा एकदा हे कुटुंब उभं राहावं, कारण की खऱ्या अर्थानं कुटुंब संस्था हा आपल्या समाजाचा पाया आहे आणि हे कुटुंब टिकवणं, त्यांच्यामध्ये समझोता घडवून आणणं आणि पुन्हा एकदा नव्यानं संसार उभा करत असताना या कुटुंबाचा पाया असलेल्या या कुटुंब संस्थेला जोपासणं ही या पाठीमागची भूमिका आहे आणि यामध्ये भरोसा सेलने अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. महिला आयोगाकडून गेल्या वर्षभरामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये तीस तक्रारी या ठिकाणी पाठवण्यात आल्या होत्या आणि या तीस तक्रारी या ठिकाणी गुन्हे नोंद केलेले आहेत आणि त्यांच्यावरती त्यांनी कारवाई केलेली आहे.
यामध्ये कामगार विभाग असेल, कामगार आयुक्तांना आजच्या या बैठकीमध्ये सूचना देण्यात आल्या आहेत की कामगार आयुक्तांनी उद्यापासून शासकीय, निमशासकीय, खाजगी आस्थापनामध्ये धाडी टाकत त्या ठिकाणी I C committee आहेत का याची पाहणी करावी. ज्या ठिकाणी I C committee नाही त्या ठिकाणी त्यांना जागच्या जागी टाळ्या लावण्याचा आणि पन्नास हजार रुपये दंड आकारण्याचा अधिकार आहे. या माध्यमातून या I C committee कार्यरत कराव्या. कागदावरच्या I C कमिटींचा उपयोग नाही तर प्रत्यक्षरित्या चांगल्या पद्धतीने काम करणाऱ्या I C committee असाव्यात, यासाठी कलेक्टर ऑफिसमधून पाठपुरावा केला जाईल. यामध्ये परिवहन विभागामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण नऊ आगर आहेत. या नऊ आगारांमध्ये स्वच्छतागृह, केअरटेकर ह्या महिला केअरटेकरच असल्या पाहिजेत. महिला स्वच्छतागृहांच्या बाहेरच्या महिला केअरटेकर या असल्या पाहिजेत. त्याचबरोबर हिरकणी कक्ष यासाठी त्या सूचना दिलेल्या आहेत. व्हिडिओच्या माध्यमातून मी एक हिरकणी कक्ष पाहिला, पण त्यामध्ये अजून काही सुविधा द्याव्या लागणार आहेत, त्या कुठेतरी कमी पडतात. तर जिल्हाधिकाऱ्यांनी शब्द दिलेला आहे की लवकरच आम्ही नऊ आगारामध्ये जे हिरकणी कक्ष आहे ते चांगल्या पद्धतीने कार्यरत करू. स्वच्छतागृहांसाठी चांगल्या पद्धतीची मोहीम राबवू आणि या स्वच्छतागृह आपल्याला महिलांना देता आल्या पाहिजेत. यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचा आढावा आपण घेतला. शिक्षण विभागामध्ये तीन हजार चौतीस शाळा या संपूर्ण जिल्ह्यामध्ये आहेत. यामध्ये सखी सावित्री स्थापन करण्यात आलेल्या आहेत, त्या सगळ्या शाळांमध्ये करण्यात आलेल्या आहेत. सीसीटीव्ही कॅमेरे हे सगळ्या शाळांमध्ये आहेत, पण सखी सावित्री समिती स्थापन करत असताना काही शाळांमध्ये आपल्याला सीसीटीव्ही कॅमेरे किंवा सखी सावित्री ह्या खऱ्या अर्थानं परत एकदा पाहाव्या लागणार आहेत. या शाळांमध्ये प्राईम टाइममध्ये एस पी ऑफिस कार्यालय असेल यांच्या माध्यमातून, शिक्षण विभाग असेल यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी काउन्सिलिंग करणं, त्याचबरोबर त्यांना बीट मार्शल, दामिनी पथक यांची ओळख होणं, विद्यार्थिनींना खऱ्या अर्थानं कोणतीही अडचण आली तर आपण मदत कुठे मागावी यासाठीचं खऱ्या अर्थानं काउन्सिलिंग करणं गरजेचं आहे. आणि म्हणून गेल्या अनेक दिवसापासून एस पी ऑफिस आणि या कार्यालयामधून चांगल्या पद्धतीचं हे मार्गदर्शन केलं जातं. मला आपल्याला विनंती करायची आहे, ही बातमी लावत असताना एक स्पेशल कोट करून आपण आपल्या जिल्ह्यामध्ये पालकांपर्यंत आणि विद्यार्थ्यांपर्यंत एकशे बारा आणि दहा एक्क्याण्णव हे दोन टोल फ्री क्रमांक आहेत. हे क्रमांक जरूर आपण रत्नागिरीच्या नागरिकांपर्यंत पोहोचवावेत. या दोन्ही क्रमांकावरती कधीही कॉल केले तर महिलांना ही मदत मिळू शकते. मग ती मदत कोणत्याही स्वरूपाची असू शकते. अडचणीच्या काळामध्ये त्यांच्या पाठीशी उभी राहणारी ही यंत्रणा अतिशय प्रभावी यंत्रणा आहे. अगदीच रात्री उशिरा घराबाहेर पडणाऱ्या महिलेला जरी वाटलं की आपण एकटेच प्रवास करतोय आणि आपल्याला कोणाला सुरक्षतेची गरज आहे, तर एकशे बारा क्रमांकावरती जरी डायल केलं तरी पोलीस यंत्रणा त्या महिलेला त्या प्रवासामध्ये सोबत करू शकते. इतकी उत्तम यंत्रणा या एकशे बारा क्रमांकाची आहे. त्यांचं मी मनापासून कौतुक करते आणि आपल्या माध्यमातून हा दहा एक्क्याण्णव एकशे बारा क्रमांक विद्यार्थिनींपर्यंत पोहोचवावा, महिलांपर्यंत पोहोचवावा, जेणेकरून अडचणीच्या काळामध्ये त्यांना ही मदत होईल. आणि या सगळ्या आढावामध्ये मला असं मनाला समाधान वाटतंय. वेगवेगळे उपक्रम या माध्यमातून आणले. सीओ ऑफिसमधून सीओ सरांनी उमेदच्या माध्यमातून त्याचबरोबर माविमच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने रोजगार निर्मिती करता येईल आणि देता येईल अशा पद्धतीची यंत्रणा उभी केलेली आहे. यामध्ये बस असेल किंवा बोट असेल आणि पर्यटन विभाग विकसित करत असताना महिलांना मोठ्या प्रमाणात सामावून घेतलं. याच्यामध्ये बचत गटातल्या महिला मोठ्या प्रमाणात आणि खऱ्या अर्थानं आर्थिक सहाय्य आणि कुटुंबाला उभं करणं हे काम या माध्यमातून केलं जाते. मी या सर्व अधिकाऱ्यांचे मनापासून कौतुक करते. अजूनही काही गोष्टी शंभर टक्के परिपूर्ण असं कोणी नसतंच, पण काही ज्या त्रुटी राहिल्या असतील आजच्या आढावा बैठकीमध्ये आम्ही त्या निश्चितपणाने भरून काढू आणि येणाऱ्या कालावधीमध्ये I C कमिटीवरती भर देऊ, बालविवाह होणार नाही यासाठी प्रकर्षाने दक्षता घेऊ. त्याचबरोबर ज्या P C P N D act नंतर सोनोग्राफी सेंटर आहे त्यांची तपासणी करणं, याचबरोबर डीव्ही केसेस कमी झाल्या पाहिजे, भरोसा सेलच्या माध्यमातून काउन्सिलिंग करणं, या सगळ्यांवरती भर दिला जाईल आणि मला खात्री आहे त्याचा पाठपुरावा होऊन येत्या कालावधीमध्ये आपल्याला एक सक्षमरित्या सुरक्षित असं रत्नागिरी जिल्हा हा पाहायला मिळेल.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.